एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
मेडिकल स्टुडंट्स यांच्यासाठी Uzbekistan येथील ताश्कंद मेडिकल युनिव्हर्सिटी येथे MBBS शिक्षण घेण्यासाठी श्री संत लहानुजी महाराज international medical and research foundation एक मोठी संधी देत आहे. श्री संत लहानुजी महाराज international medical and research foundation यांनी TIT म्हणजे इंटरनॅशनल एज्युकेशन ट्रस्ट बँगलोर यांच्यासोबत करार केला आहे. TIT हे Uzbekistan येथील ताश्कंद मेडिकल युनिव्हर्सिटी मान्यताप्राप्त एज्युकेशन ट्रस्ट आहे. तर या इंटरनॅशनल एज्युकेशन ट्रस्टसोबत श्री संत लहानुजी महाराज international medical and research foundation Amravati हे MBBS करणाऱ्या इच्छुक विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम देशभरात राबवणार आहे, जेणेकरून मध्यमवर्गीय विद्यार्थी जे MBBS करण्यासाठी इच्छुक आहे त्यांना ताश्कंद मेडिकल युनिव्हर्सिटी येथे प्रशिक्षण घेण्याची संधी मिळणार आहे. ताश्कंद मेडिकल युनिव्हर्सिटी ही WHO मान्यताप्राप्त युनिव्हर्सिटी आहे आणि Uzbekistan येथील तिसऱ्या क्रमांकाची युनिव्हर्सिटी आहे. या युनिव्हर्सिटीमधून प्रशिक्षण घेतल्यानंतर यांची डिग्रीला भारतात आणि इतर जगात सगळीकडे मान्यता प्राप्त आहे. ॲडमिशन घेण्यासाठी भारतातील कोणत्याही नीट परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्याला कमीत कमी नीटमध्ये 140 मार्क असणे गरजेचे आहे. श्री संत लहानुजी महाराज international medical and research foundation यांच्याकडून ताश्कंद युनिव्हर्सिटीला जाणाऱ्या विद्यार्थ्यांची सुरक्षा, खाणेपिणे, प्रशिक्षण, हॉस्पिटल प्रॅक्टिस या सर्वांची जबाबदारी लहानूजी महाराज संस्था घेत आहे. संस्थेचे अध्यक्ष निलेश महानकर यांनी ही माहिती दिली. संपूर्ण माहितीसाठी श्री संत लहानूजी महाराज international medical and research foundation Amravati येथे संपर्क करावे.
ॲडमिशन करायचं आहे, पैसे त्याला तिथंच भरायचे आहेत. तर हे 40 लाखही त्याला 6 वर्षात भरायचे आहेत. ती पण सुविधा आम्ही उपलब्ध करून दिली आहे. पहिल्या वर्षी त्याला 13 लाख तिथं भरायचे, दुसऱ्या वर्षी 7 लाख आणि दर वर्षी मग त्याला 5-5 लाख अशा पद्धतीनं त्याची फीज आहे. आणि ते पैसे भरत असताना त्याला त्या गव्हर्नमेंटकडून रिसिप्ट पण मिळेल त्या कॉलेजकडून. त्याच्यात आमचा कोणताही हेतू नाही, आम्ही फक्त फॉर्म भरून देऊ त्यांना. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की त्या विद्यार्थ्याला 6 महिने ताशकंद, 7 महिने ताशकंदमध्ये राहावं लागेल आणि 4 महिने त्याला, 5 महिने त्याला बँगलोरमध्ये आहे.